दहा मिनटं विमान आकाशामध्येच असं गिरट्या मारत होतं. हे सगळं तिचं शाळेचं सामान घेऊन आलो आहे आज.
हा हा तुम्हाला पाठवलेलं राहते, मग असं वाटतं की हा काहीतरी आणा, मग छोट तरी काय.
पुस्तक. अं, तर मित्रांनो, गुड मॉर्निंग म्हणणार नाही, कारण आता संध्याकाळ झालेली आहे. तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये दिसतच असेल, पाठीमागे सगळा अं, काळोख आहे, अंधार झालेला आहे. आता साडेसात वाजलेले आहेत. काल रात्री जवळपास साडे अकरा वाजता, म्हणजे मागच्या दहा दिवसापासून जे आपण अ, घरापासून दूर होतो कार्यालयीन अ, कामानिमित्त नाही का, ऑफिसचं जबाबदारी होती, ती पूर्ण पार पाडलेली आहे. काल रात्री अकरा वाजता पोहोचलो आणि बरेचसे असे काही गमतीदार म्हणजे अ, किस्से आहेत अ, नाही का. दिल्लीमध्ये तर भरपूर गोष्टी बघितल्या. अ, म्हणजे भारताचं जे नवीन अ, संसद भवन बनवलेलं आहे अ, ते सुद्धा यावेळेस बघायला मिळालं आणि तिथली कलाकृती जी आहे ती खूप सुंदर होती. अ, त्यानंतर राष्ट्रपती भवनामध्ये पण आपल्याला व्हिजिटला जाता आलं. परत एकदा जवळपास मी आता फोर्थ टाईम तरी राष्ट्रपती भवनामध्ये जाऊन आलेलो आहे आणि दोन वेळा संसद भवन बघितलेलं आहे. दिल्लीमधल्या बऱ्याचशा गोष्टी एक्सप्लोअर केल्या. यावेळेस आपण हुमायूं टाऊनला सुद्धा गेलो होतो आणि अ, कुतुब मिनारला जाण्याचा विचार होता, पण नंतर कसं खूप एक्झर्शन झालं होतं, त्यामुळे काय कुतुब मिनार आपण अ, जरा स्किप केला. आणि अ, मग त्यानंतर आपल्याला अ, पुढच्या पण एका प्रवासाला जायचं होतं, तर त्याचा किस्सा असा झाला, अ, तो तर आहेच, मी सांगतो तुम्हाला. आणि अ, घरच्या लोकांसाठी नाही का काही खरेदी पण केलेली होती छोटी मोठी नाही का. लाजपत नगरला गेलो होतो मी. तर अ, मागच्या वेळेस अ, मी जेव्हा दिल्लीला गेलो होतो तर त्यावेळेस अ, लाजपत नगरला आम्ही गेलो होतो. तर तो लाजपत नगरचं मार्केट कसं आहे काय याच्या संदर्भातला व्लॉग आपला चॅनलवरती आहे, तुम्ही नक्कीच बघू शकता तो. त्या लाजपत नगरमधून काही अ, यांच्यासाठी सामान मी खरेदी केलं तिथून आणि बऱ्यापैकी चांगल्या रिजनेबल रेटमध्ये होतं. अ, ते मस्तपैकी अ, खरेदी केलं आणि त्यानंतर मग आमचा परतीचा प्रवास लागला. आणि परतीच्या प्रवासात मित्रांनो कसं झालं होतं की रेल्वेचं काही अ, रे अ, रेल्वेचं रिझर्वेशन काय आम्हाला मिळालं नव्हतं, कारण आम्हाला अचानक नाही का अ, म्हणजे ऑफिसमधून कॉल आला होता की तुम्हाला पुण्याला जायचं आहे. पुढं पुढची एक अ, त्या ऑफिसर लोकांची एक आर्मी अटॅचमेंटचं एक प्रोग्राम होता, तो प्रोग्राम सेटअप करून आम्हाला इकडे यायचं होतं. तर मग आम्ही बाय प्लेन आलो आहोत आणि <laughs> येताना नाही का अम, त्याचा पण व्लॉग मी अम, म्हणजे टाकणार अ, अ, टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती, तो जो अ, प्रवास कसा झाला काय झाला ते. तर अ, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलंच होतं की ते विमान जे आहे ते अहमदाबाद मार्गे <laughs> येत होतं आमचं. इथे घरचे परेशान होते आणि अहमदाबादमध्ये ते विमान उतरतानासुद्धा जरासा प्रॉब्लेम नव्हता, पण रनवे क्लिअर नसल्यामुळे मग दहा मिनटं विमान आकाशामध्येच असं गिरट्या मारत होतं आणि असं वाटत होतं की ते कधी खाली आम्हाला लँड करतं आहे हे आम्हाला सगळ्यांनाच हे लागलं होतं, त्याच्यामध्ये कुतूहलता लागली होती. आणि म्हणजे अ, एक सेफ्टी पॉईंटमधून पण आपल्याला खूप भीती वाटते या गोष्टीची नाही का. कसं तरी आम्ही तिथे उतरलो, त्यानंतर पुण्याला आलो, पुण्यालाचं मग काम पूर्ण केलं.
पुण्याचा आर्मी कॅम्प बघितला. फिफ्टीन्थ जाट बटालियनचा जो आहे तो अतिशय सुंदर त्या ठिकाणी आर्मी कॅम्प होता. तिथले जे आर्मी ऑफिसर होते त्यांच्याशी बोलून खूप छान वाटलं मित्रांनो. आणि मग आता काल रात्री पोचलेलो आहे. मग घरी आल्या आल्या म्हणजे एवढ्या प्रवासानंतर जे थकवा असतो तो थकवा तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरती दिसत असेल, पण एवढा थकवासुद्धा बाजूला सारून ऑफिसला गेलो. ऑफिसचं जे काही महत्त्वाची कामं होती ती केली, कारण एक बॅच संपली की दुसरी बॅच आपल्याकडे येत असते आणि जबाबदाऱ्या आपल्या म्हणजे कमी होत नसतात, त्या चालूच असते आपल्याकडे. तर आता ह्या सोमवारपासून आता परत एक मोठी बॅच आमच्याकडे येत आहे, तर त्याची तयारी करायची होती, ती ती तयारी केली. त्यानंतर मग घरी आलो. मग घरच्या बाकीच्या जबाबदाऱ्या असतात त्या पण करायच्यात, कारण श्रावूची शाळा सुरू झाली आहे, तिच्यासाठी ते बुक्स आणि हे तर बायकोनं जाऊन घेऊन आली त्या दिवशी. पण जे काही वह्या आणायच्या होत्या तिच्या नोटबुक्स आणि बाकीचं जे काही आहे ते सगळं आता जाऊन मी आणलेलं आहे. आणि हे आणल्यानंतर जे काही घरात सुरू आहे ते तुम्हाला आता मी दाखवतो. तर हे बघा, म्हणजे बुक्स वगैरे तर घेऊन आलो आहे आणि त्यानंतर मग ह्या श्रावणीचं काय चालू आहे बघा तुम्ही आता.
हा, तिचे कवर आणायचे राहिले होते ना त्या दिवशी.
हो,
बुक्स आणले पण कवर नव्हते आणले. तर आज ते तिचे पप्पा आले, जसे आले ती मागे लागली की पप्पा चला, मला माझ्या नोटबुक्स घ्यायच्यात आणि स्कूल चालू झालेली आहे कालपासून. तर जाऊन मग बुक्स नोटबुक्स वगैरे आणले आणि कवर पण आणलं. तर तिचं लगेच काम चालू झालंय, कवर लावतेय ती आणि खूप छान लावते बरं का.
हे बघा म्हणजे
दाखव बरं शाहू.
हम्म
बघा आपण किती उशिरा शिकलो या गोष्टी.
नाही नाही आपण उशिरा शिकलो.
आणि आम्ही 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 तरी
हा नाही नाही, मी तर माझ्या म्हणजे दुसरं तिसरी पासून थर्ड स्टँडर्ड पासून वगैरे मी लावत होतो माझ्या बुक्स.
एकदम परफेक्ट. तुम्ही सगळ्या गोष्टी खूप फास्टच केल्यात.
मग काय, आता मग हिला पण एक सॅम्पल नाही का,
<laughs> हा, मग ते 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 पूर्ण ते जशाच तसं पप्पाची ट्रू कॉपी.
तर मी तिला ते एका पुस्तकाला लावून दाखवलं कशा पद्धतीने लावायचं, काय करायचं ते.
नाही नाही, ती ती ऑलरेडी म्हणजे गेल्या दोन तीन वर्षापासून ती स्वतः कव्हर लावते.
बर, ओके.
हा, फक्त थोडं काय जे आता तिचं चुकत असेल ते त्यांनी फक्त दाखवलं की हा हे असं कर, नाही तर ती गेल्या दोन तीन वर्षापासून कव्हर लावते. हो ना श्रव?
चुकतंय चुकतंय ते, तसं नाही करायचं, तसं नाही करायचं.
हा, ती पण स्टेप बरोबर आहे आणि ही पण.
हां, नाही तर पुस्तक मोठं ते हे असेल तर नाही जमत ना.
तर हे असं काय तिचं साहित्य घेऊन आणले आणलंय.
हां, तर हे बघा, हे सगळं तिचं शाळेचं सामान घेऊन आलोय आज.
हा हा
पुस्तकं तर मागे आणले होते, आता नोटबुक्स वगैरे सगळे आणलेले आहेत. आणि आता हे हिचं त्याला कवर लावायचं काम सुरू केलं हिनं, तर हिला आपण आता डिस्टर्ब नाही करू.
हम्म.
आणि त्यानंतर मी यांना यांच्यासाठी काही गोष्टी आणल्या होत्या, त्या थोडंसं आता बायकोला जरा एक्साइटमेंट आहे, ते तुम्हा सर्वांसोबत शेअर करायचे आहेत नाही का तिला.
हो, करू दे. हा,
तर ती आता तुम्हाला दाखवेल. तर आता बघा नाही का, कुतूहल किती चेहऱ्यावरती दिसतंय, आनंद असा ओसंडून वाहतोय.
कसं असतंय, तुम्हाला पाठवलेलं राहते, मग असं वाटतं की हा काहीतरी आणावं, छोटं तरी काहीतरी घेऊन यावं असं वाटत असते.
हम्म, हम्म.
मग ती एक्साइटमेंट खूप असते ना. तर हा ना नाईट ड्रेस आणलाय. कुणासाठी आणलाय?
तो काय झाला, तो आता साईज घेण्यामध्ये जरा असा चुकला.
आजकाल आजकाल मी सांगते हे काय करतात, म्हणजे साईज अशी आणतात त्यांना असं वाटते एक तर मला येईल आणि छोटं झालं तर श्रावणीला येईल, तिला आणलं मोठं झालं तर मला येईल. हे आई हा त्यांचा हिशोब असतो आजकाल.
हम्म. तर त्या ह्याच्यातून तसं झालंय, पण ठीक आहे, कुणा ना कुणाच्या कामाला येईलच तो, दोघींपैकी नाही का.
तर हा आता आम्ही दोघीपैकी ज्याला येईल ते ते वेअर करेल. तर कापड खूप सुंदर आहे बरं का.
हा, म्हणूनच आणलाय.
हा कापड खूपच छान आहे याचं, एकदम सॉफ्ट आहे, तर खूप छान आहे.
हम्म.
मला तर खूप आवडला, श्रावणीला सुद्धा खूप आवडलाय. आणि
दोन टॉप आणलेले आहेत.
या कुर्ती आहेत जीन्सवर वेअर करायच्या.
हो, कुर्ती आहे, आपल्याला कळत नाही मग टॉप काय आणि कुर्ती काय.
तर या कुर्ती आहेत जीन्सवर वेअर करायच्या.
हम्म.
कलर पण खूप छान आहे, फ्रेश.
ओके,
धन्यवाद.
चला पुढं.
तर सेम
हम्म.
ही एक आहे. हे हे सरप्राईज होतं, म्हणजे हे काय असं पण बर बरंच म्हणजे समजलं,
हो ना.
तसं समजतं यांना, तसं काही विषय नाही.
हम्म.
तर दोन टी शर्ट्स आणलेत त्यांच्यासाठी.
हो, माझ्यासाठी.
माझ्यासाठी काहीच नाही.
आणि शाहूचं म्हणणं होतं की तिला काही नको यापैकी बरं का, तर तिला तिचं वेगळंच काही पाहिजे होतं.
हो, ते हे कसं, ते जिथे मी गेलो होतो आर्मी कॅम्पला, तर तिथे नाही काही असे बाहेर स्टोअर्स होते तिथे, म्हणजे तिथली तर त्या स्टोअरमधून मी आता हे घेऊन आलेलो आहे.
तर हां
तिथे आमचे बरेचसे जे ट्रेनिंगला जे आम्ही ऑफिसर्स घेऊन गेलो होतो, तर ते पण वेअर करत होते.
हां तर हे त्यांनी
तर मी म्हटलं मग आपण पण एक घेऊन जावं.
दोन
तर हां, दोन, मग त्यासोबत दुसरा एक अजून एक घेतला.
<laughs> तर हे असे काही दोन टी शर्ट्स आहेत.
तर ओके, कधी ना कधी घालता येईल आपल्याला.
तर हे छान आहेत, क्वालिटी पण छान आहे. हे त्यांच्यासाठी आणलंय. आणि हा हे रबर बँडचं पॉकेट आणलंय मोठं.
हां, महत्त्वाचं ते दिसलं मला, म्हणलं यांना खूप गरजेचं आहे म्हणून ते घेऊन आलो.
<laughs> या गोष्टी ना आणि हा हा तर या गोष्टी हे काय मी सांगितलं नव्हतं त्यांना, ते त्यांनी त्यांच्या त्यांच्या हिशोबाने.
आणि स्वस्तामध्ये पडलं, फिफ्टी रुपीजलाच पडलं ते. आणि आणि अजून ते एक डायरी आणलेली आहे श्राऊसाठी छोटी.
तिची सगळ्यात आवडती गोष्ट म्हणजे तिला हे शर्ट्स म्हणा किंवा हे असं काही या गोष्टी नाही आवडत. ती तिच्या आवडीचं म्हणजे पेन म्हणा किंवा डायरी म्हणा ह्या किंवा पेन्सिल म्हणा, इरेझर, वेगळ्या प्रकारचं काहीतरी, तर असं काही तिच्या आवडी आहेत. तर त्या तिच्या आवडीनुसार कलर्स किंवा ड्रॉइंग बुक तर हे डायरी आणि त्यासोबत हा छोटासा पेन, तर हे सुद्धा तिच्यासाठी आणलंय. आणि छोटा मिरर एक आणलाय, ट्रॅव्हलिंग करताना आपल्यासोबत हवा, तर हा छोटासा मिरर.
येस, कामाच्या सगळ्या वस्तू आणलेल्या आहेत मी.
हो, तर हे असं काही साहित्य आणलंय.
तर
तर छान, thank you, धन्यवाद. असंच कुठेही गेले की घेऊन येत जा आम्हाला.
तर आता मी सगळ्या गोष्टी तुम्हा सर्वांना दाखवलेल्या आहेत, त्यामुळे आता रेस्ट घेण्याचा वेळ आहे, जरा आराम करावा लागेल, कारण बॉडी अजूनही रिकवर झालेली नाही आहे. कारण आता पटपट जरा जेवण वगैरे खाऊन करून घेतो. आज बऱ्याच दिवसानंतर घरचं जेवायला भेटेल. आज चमचमीत खूप सारं असं काही खाल्लं आहे, त्याच्यामुळे आता घरची आपल्याला घरचं जेवण काही काही टोमणे खाऊनच खावं लागणार आहे आपल्याला, म्हणजे त्यासोबत.
<laughs>
तर असो ना, तर आता ब्लॉग जो आहे
काय टोमने म्हणजे तुम्हाला इथे येऊन छान वाटत नाहीये का?
छान वाटते ना, तर हो, तर ठीक आहे, टोमणे छान वाटतात, असं नाही आहे की टोमणे खराब असतात किंवा काय.
मग?
तर आता ब्लॉग जो आहे तो इथेच एंड करतो आणि आपण भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.